नमस्कार सगळ्यांना, आज मी बनवणार आहे मटर रोल. बघू शकता किती छान कडक कुरकुरीत आणि टेस्टी झालेले आहेत. तुम्ही शेजवान चटणीसोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत ट्राय करू शकता. त्याच्यासाठी इथं घेतलेले मी पीठ भिजून घ्यायचे आपल्याला. पहिल्यांदा मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दोन वाट्या मैदा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे आणि व्यवस्थित पीठ भिजवून घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. लागेल तसं पाणी ॲड करायचं आणि चांगला गोळा बनवून घ्यायचा. इथं तयार झालेलं आहे, पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ते साईडला ठेवूया आणि बाकीची तयारी करूया. इथं मी घेतलेलं पॅन, त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. चांगले ओले फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत. आपल्याला वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. बघूयात आपण आता वाटाणे शिजलेले आहेत का. शिजलेले आहेत वाटाणे. इथं वाटाणे शिजवलेले पाणी काढून घेतलं आहे. बटाटे उकडलेले घेतलेले आहेत. लिंबू घेतलेले आहे एक, हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, बडीशेप घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ब बडीशेप, जिरा आणि धना असं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण आपल्या रोलसाठी लागणारा मसाला जो आहे त्याची तयारी करूया. तर मी तेल चम एक चमचा टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आलं आलं लसूण मिरचीची पे हिरव्या मिरचीची पेस्ट परतवून घेणार आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचे आहेत वाटाणे. मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि बटाटे टाकायचे आहेत आता आपल्याला उकडलेले. आता आपण ते स्मॅशरच्या साहाय्याने चांगलं स्मॅश करून घ्यायचं. वाटाणे बटाणे जे आहेत ते चांगले स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं. बघू शकता चांगले मी बारीक करून घेतलेलं आहे, स्मॅश करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे सगळं. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करूयात धना जिरा पावडर, बडीशेप पण टाकलेली आहे त्याच्यामध्ये.
बडीशेप टाकायची अख्खी, मिक्स करून घ्यायचं चांगलं. मीठ टाकायचं चवीनुसार, मीठ टाकायचं चवीनुसार आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. काळी मिरी पावडर टाकलेली आहे थोडीशी. एक दोन मिनटं परतवून घ्यायचं. आपला मसाला जो आहे तो थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करायचं. दोन मिनटं परतवून घ्यायचं. मसाला तर आपला रेडी आहे. आपण थंड करून घ्यायचा. इथं मी रोलची तयारी करणार आहे. इथं आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. गोळा घ्यायचा एक मीडियम साईजचा आणि त्याच्या लाटून घ्यायचं व्यवस्थित. अशा पद्धतीने लाटी चपातीसारखी लाटून घ्यायची. सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचं साईड. आणि रोलसाठी आपण जे सारण बनवलेलं आहे रोलसाठी मिश्रण ते घ्यायचं. अशा पद्धतीने ठेवून द्यायचं त्याच्यावरती आणि रोल बनवून घ्यायचा. साईडला थोडं पाणी लावून घ्यायचं आणि चिपकून घ्यायचं. अशा पद्धतीने रोल तयार करून घ्यायचे. सगळे रोल जे आहेत ते अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे. बघू शकता, सेट करून घ्यायचं चांगला आणि व्यवस्थित रोल बनवून घ्यायचा.
अशा पद्धतीने बाकीचे रोल देखील बनवून घ्यायचे. पातळ लाटी लाटून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळ्या बनवून घ्यायचं. मी अशा पद्धतीने बनवून घेतले आणि तर कॉर्नफ्लॉवरचं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं दोन्ही साईड ज्या आहेत त्या डीप केलेल्या आहेत आणि त्याला धनाजिरा पावडर जी आहे ती लावलेली आहे साईडनी. सगळ्या रोलला असंच करणार आहे मी. आता इकडे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण मटर रोल बनवलेले आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक एक रोल सोडून फ्राय करून घ्यायचा. बघू शकता अशा पद्धतीने फ्राय एकदम बारीक गॅसवर फ्राय फ्राय करून घ्यायचे, म्हणजे कडक आणि कुरकुरीत होतात. नाश्त्यासाठी तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता. खायलाही छान टेस्टी लागते आणि नवीन काहीतरी छान पदार्थ. बघू शकता बघू शकता किती छान तयार झालेला आहे. अशा पद्धतीने फ्राय करून झालेले आहेत, आपण आता काढून घेऊया. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बघू शकता किती छान तयार झालेले आहेत. मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत असे मटर रोल नक्की ट्राय करा. खायलाही मस्त आणि टेस्टी लागतात.